पुण्यामध्ये गुलेन बॅरी सिंड्रोमचे रुग्ण सातत्याने वाढत आहेत. महापालिका त्यामुळे अलर्ट मोडवरती असल्याचं पाहायला मिळते. आमदार हेमंत रासने यांनी पालिकेमध्ये जाऊन अधिकाऱ्यांची भेट घेतली. पालिकेमध्ये जाऊन गुलेन बॅरी सिंड्रोमबाबत त्यांनी आढावा जाणून घेतला. रुग्णांची संख्या वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवरती उपाययोजना आणि कारवाई याबाबत महापालिका आयुक्त यांच्याशी त्यांनी चर्चा केली.
आपल्या पुणे शहरामध्ये अथवा पुणे जिल्ह्यामध्ये जी बी एसचे अधिकृत एकोणतीस रुग्ण आढळल्याचा महापालिका आयुक्तांनी सांगितलं, परंतु त्यापेक्षा जास्त रुग्ण असण्याची शक्यता या ठिकाणी आहे. परंतु महापालिका आयुक्तांनी सांगितलं की हा जो रुग्ण किंवा हा जो आजार आहे हा मुळात साथीचा नाही. अकोल्याला मागच्या जुलै महिन्यात चौदा पेशंट सापडले होते, त्यांच्यावर योग्य त्या वेळेस योग्य ते उपचार झाले आणि त्याच्यापेक्षा तो स्प्रेड झाला नाही, त्यामुळे हा स्प्रेड होत नाही. त्यामुळे नागरिकांनी याच्याविषयी जास्त भीती बाळगू नये, परंतु त्याच्यात दोन महत्त्वाच्या काळज्या घेण्याचं आव्हान आयुक्तांनी प्रशासनाच्या माध्यमातून केलेलं आहे की जे पाणी आहे ते शुद्ध पाणी आणि शुद्ध आहार हे करणं आवश्यक आहे. तर ज्या ठिकाणी नांदेड भागात विशेष करून ज्या ग्रामीण नांदेड जे ग्रामपंचायत आहे त्या ठिकाणचे रुग्ण या ठिकाणी आढळलेत आणि त्या ठिकाणी अशुद्ध पाणी हे त्याच्यातलं मेजर कारण आहे आणि अशुद्ध आहार की ज्या ह्याला त्यामुळे पाणी हे आपण कोमट करून गरम करून प्यावं आणि शुद्ध आहार घ्यावा हा त्यामागचा महत्त्वाचा विषय आहे. परंतु आपण त्यांना सांगितलं की तुम्ही हा शहरात याचा प्रादुर्भाव वाढण्याच्या आधी तुम्ही योग्य ती काळजी घ्या, आपल्याला आवश्यक तिथे त्या ठिकाणची सेंटर उपलब्ध करा, त्याला आवश्यक असणारे औषध उपचार याचा साठा मोठ्या प्रमाणात घ्या. आत्ता पी एम ऑफिसकडनं सुद्धा यांना ह्या विषयात काळजी घेण्यासंदर्भात डिव्हिजनल कमिशनरांच्या माध्यमातून एक बैठकीचं आयोजन चार वाजता करण्यात आलेलं आहे. त्यानुसार ते काही जे योग्य ते निदर्शन देतील त्याची अंमलबजावणी महापालिका प्रशासन ह्या सगळ्या भागात करेल असं त्यांनी आता आपल्याला सांगितलेलं आहे. ह्या अनुषंगाने ह्याची काळजी घेण्याकरता म्हणून पुणेकर नागरिकांची काळजी घेण्याकरता म्हणून आम्ही सर्व शिष्टमंडळ त्यांना भेटलो. आम्ही सुद्धा त्याच्यात त्यांना सांगितलं की लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही काय आवश्यक असेल.
आपल्या सर्वांना माहिती आहे की देशभरामध्ये भाजप सदस्यता नोंदणी अभियान एकतीस जानेवारीपर्यंत सुरू आहे. भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांनी दीड कोटी सदस्य नोंदणीचे उद्दिष्ट ठेवले. त्या दिशेने एक जानेवारीपासून एकतीस जानेवारीपर्यंत अभियान सुरू राहणार आहे. यासाठी भाजप कार्यकर्ता आणि पदाधिकारी प्रचंड मेहनत घेत आहेत असं मत आमदार रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केलंय. पाहूयात.
आपणा सर्वांना माहित आहे की देशभरामध्ये संघटन पर्व सुरू आहे. महाराष्ट्रात सुद्धा एक जानेवारीपासून हे संघटन पर्व सुरू झालेलं आहे.
आपल्याला माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, आदरणीय नड्डाजी, अमितजी, महाराष्ट्राचे आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि बावनकुळेजी एक उद्दिष्ट ठेवलं आहे की दीड कोटी प्राथमिक सदस्यता अभियानापर्यंत आपले प्राथमिक सदस्य झाले पाहिजेत आणि त्यामुळे त्या दिशेने एक तारखेपासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी प्रचंड मेहनत करतोय. गावागावामध्ये, वस्ती वस्तीमध्ये जाऊन भारतीय जनता पार्टीची विचारधारा ही सामान्य जनतापर्यंत पोहोचवण्याचं काम हे सर्वच्या सर्व कार्यकर्ते करतायत आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये हे सदस्यता अभियानाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जो आहे ती प्राथमिक सदस्यता जी बावनकुळेजींच्या मनामध्ये आहे ती पूर्ण करेल. खरं तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुती आहे. काही समज गैरसमज असू शकतात, पण शेवटी एकच आहे, आम्ही सगळेजण हिंदुत्वाच्या दिशेने जाणारे आम्ही सर्वजण आहोत. आदरणीय दादांच्या नेतृत्वामध्ये आणि आदरणीय पालकमंत्री नितेश राणेजी ही सर्व मंडळी या सगळ्या गोष्टीमध्ये नक्की लक्ष घालतील आणि भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता यांची पुन्हा एकदा ही समजूत घातली पाहिजे की तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेला बांधिलकी आहात आणि नक्की येणाऱ्या काळामध्ये महायुती म्हणून जे आवश्यक आहे ते सगळे जे सगळे विषय जे आहेत ते मार्गी लावण्याचं काम आम्ही करू. खरं तर या संदर्भामध्ये आपल्याला माहिती आहे की अडचणी आहेत, परंतु राणेसाहेब हे स्वतः लक्ष घालतायत. मोहोळ, मुरली मोहोळ यांच्याशी पण मध्यंतरीच्या काळात त्यांची चर्चा झालेली आहे आणि मला खात्री आहे की जे त्या ठिकाणी असणारे जे विषय आहेत ते लवकरच मार्गी लागतील, यात काही शंका नाही. धन्यवाद.
पुण्यामधून एक धक्कादायक घटना समोर आली, जिथे विमाननगर परिसरामधील शुभा अपार्टमेंटच्या पार्किंगच्या पहिल्या मजल्यावरून एक कार खाली पडली. चालकाने चुकून गाडी रिव्हर्स गिअरमध्ये टाकली, त्यामुळे गाडीचा ताबा सुटला आणि भिंत तोडून ही गाडी खाली पडली. दिलासादायक बाब म्हणजे या अपघातात कोणीही गंभीर जखमी झालं नाही. खंडणी प्रकरणामधील आरोपी वाल्मिक कराड याच्या जामीन अर्जावरती आज केज न्यायालयामध्ये सुनावणी होती. मात्र या दाखल अर्जावरती कोणतीही सुनावणी होण्यापूर्वीच कराडच्या वकिलांनी हा जामीन अर्ज मागे घेतला. आज हा अर्ज मागे घेतला असून काही दिवसात पुन्हा अर्ज दाखल करण्यात येणार आहे, अशी माहिती वकिलांनी दिलेली आहे.
अर्ज मागे घेण्यात आला. काय नेमकं झालं होतं?
आज आज जी होती एक्स्टॉर्शन एक्स्टॉर्शन एक्स्टॉर्शनची जी केस होती, सी आर नंबर सहाशे अडतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, ज्यामध्ये तीनशे आठ दोन ते तीन पाच हे जे गुन्हे होते वाल्मिक कराड यांच्यावर, त्या त्यांनी जामीन अर्ज दिला होता. तो जामीन अर्ज त्यांनी आज विड्रॉल केलेला आहे, म्हणजे काढून घेतलेला आहे तो जामीन अर्ज, त्याच्यामुळं सुनावणी झालेली नाही.
काय नेमकं कारण आहे सगळे?
नाही नाही विड्रॉल करून घेतलं त्यांनी की आम्ही आज रोजी हे जी बेल पिटिशन आहे ते विड्रॉल करून घेऊ आणि काही दिवसांनी दाखल करू, एवढं फक्त त्यांनी विड्रॉल प्रोसेस दाखल केलेली आहे. ओके.
जळगाव आणि पाचोरा दरम्यान पुष्पक एक्सप्रेसच्या काही डब्यांना आग लागल्याची अफवा पसरली. त्यामुळे पुष्पक एक्सप्रेसमधील नागरिकांनी एक्सप्रेसमधून खाली उड्या मारल्या. दुसऱ्या बाजूने कर्नाटका एक्सप्रेस येत होती. त्या कर्नाटक एक्सप्रेसच्या खाली काही प्रवासी गेल्यामुळे त्यांना त्यांचा जीव गमवावा लागला. त्यापैकी काही प्रवाशांची ओळख आता पटले तर काहींच्या नातेवाईकांची डी एन ए चाचणी करून ओळख पटवण्यात येईल, अशी माहिती जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
हॉस्पिटलों में चल रहा है वो उसकी संख्या ग्यारह है. एक हॉस्पिटल में छः पेशेंट्स हैं और एक दूसरे हॉस्पिटल में पाँच पेशेंट्स हैं. आ, ये जो घटना है शाम के फोर फोर्टी फाइव चार बज के पैंतालीस मिनट के दरमियान है. इसकी इंफॉर्मेशन सेंट्रल रेलवे की जो कंट्रोल रूम है उनके तरफ से जब हमें प्राप्त हुई, इमीडिएटली आठ एम्बुलेंसेस हमने घटनास्थल पे भेजी. ये जो घटनास्थल है ये ग्रामीण भाग में दो रेलवे स्टेशन और दो गांव के बीच का एक इलाका है, वहाँ की ये घटना है. आठ एम्बुलेंसेस पहुंची. वहाँ पर एक आ, ये इंफॉर्मेशन थी कि कुछ आग वगैरह भी लगी है, तो तीन हम लोगों ने फायर ब्रिगेड की भी वाहन उसमें इमीडिएटली भेजी थी. इसके साथ साथ वहाँ पर गैस कटर्स भी भेजी थी, बट जिसका उपयोग हुआ नहीं, फायर ब्रिगेड का भी उपयोग हुआ नहीं. और हमारे जो अधिकारी हैं वो जो स्थानिक तहसील लेवल के अधिकारी है, because ये जो घटना स्थल है पाचोरा जो शहर है वहाँ से पंद्रह किलोमीटर के डिस्टेंस पर है, वहाँ उसकी दूरी पर है. तो वहाँ पे हमारे जो सब डिविजनल मैजिस्ट्रेट हैं, तहसीलदार हैं और मेडिकल्स की टीम है, पुलिस की टीम है, वो सारे लोग घटनास्थल पे बिल्कुल पंद्रह मिनट दस मिनट के अंदर आ, आ, ये पहुँचे थे. एम्बुलेंस अबाउट नौ मिनट के अंदर पहली एम्बुलेंस पहुंची थी और इमीडिएटली उनको आ, मतलब आइडेंटिफाई कर, करके जो लोग जीवित हैं उनको इमीडिएटली मेडिकल रिलीफ जगह पर मेडिकल रिलीफ देने की भी काम शुरू की गई. तीन हॉस्पिटल्स जिसमें हमारा ग्रामीण रुग्णालय, एक प्राइवेट हॉस्पिटल और ये गवर्नमेंट मेडिकल कॉलेज, वहाँ को एक्टिवेट किया गया, जिसमें ब्लड के सारे ब्लड उपलब्ध करके ली गई. डॉक्टरों को, सर्जन सर्जन्स और ऑर्थोपेडिक के डॉक्टरों को इमीडिएटली बुलाया गया. इंडियन मेडिकल एसोसिएशन के जो प्राइवेट डॉक्टर्स हैं उनको भी, उनकी सर्विसेज को भी लिया गया और इमीडिएटली सारी इसमें काम की गई. रेलवे विभाग के के साथ क्लोज कोऑर्डिनेशन में काम की गई. रेलवे विभाग के दो, दो जो रिलीफ वैन्स हैं उनको मनमाड और भुसावल के तरफ दोनों दिशा से भेजी गई और इमीडिएटली उसमें जो भी रिलीफ रेलवे के तरफ से भी और उनके क्लोज कोऑर्डिनेशन में हमने किया. छः बज के बीस मिनट तक सारे बॉडीज़ को वहाँ से शिफ्ट कर दिया गया था, इंजर्ड को हॉस्पिटल पहुँचा दिया गया था और छः बज के बीस मिनट में रेलवे विभाग के मान्यता के बाद वहाँ से उन्होंने दोनों डायरेक्शन में ट्रेन की सेवा वापस शुरू की. दोनों ट्रेन जो हैं अपने अपने दिशा में निकले.